अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती तिसरा गणपती,
गणपती तिसरा गणपती.
सिद्धिविनायका तुझा सिद्धटेक गावर है. पायावरी डोई तुझ्या भगताला पावर है.
सिद्धिविनायक तुझा सिद्धटेक गावर, पायावरी डोई तुझ्या भक्ताला पावर.
हा. दैत्य मधु कैटभान गांजल हे नगर, विष्णू नारायण गाई गणपतीचा मंतर. राकुस मेल नवाल झालं, टेकावरी देऊळ आलं.
राकुस मेल नवल झालं, टेकावरी देऊळ आलं.
लांब रुंद गाभाऱ्याला पितळच मखर, चंद्र सूर्य गरुडाची होती कला कुसर.
मंडपात आरतीला खुशाल बसा, मंडपात आरतीला खुशाल बसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
विनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका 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 तुझा महिमा कसा.
गणपती तिसरा गणपती,
गणपती तिसरा गणपती,
सिद्धिविनायका तुझा सिद्ध टेकगावर, पायाभरी डोई तुझ्या भगताला पावर.
सिद्धिविनायक तुझा सिद्ध टेक गावर, पायावरी डोई तुझ्या भगताला पावर.
रकुसमेल नवल झालं टेकावरी देवळ,
राकुस मेल नवल झालं टेकावरी देवळान.
लांब रुंद गाभाऱ्याला पितळेच मखर,
चंद्र सूर्य गरुडाची
विनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका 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 तुझा महिमा कसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती तिसरा गणपती.
गणपती तिसरा गणपती.
सिद्धिविनायका तुझा सिद्धटेक गावर है. पायावरी डोई तुझ्या भगताला पावर है.
सिद्धिविनायक तुझा सिद्धटेक गावर, पायावरी डोई तुझ्या भक्ताला पावर.
हा. दैत्य मधु कैटभान गांजल हे नगर. विष्णू नारायण गाई गणपतीचा मंतर. राकुस मेल नवाल झालं, टेकावरी देऊळ आलं.
राकुस मेल नवल झालं, टेकावरी देऊळ आलं.
लांब रुंद गाभाऱ्याला पितळच मखर. चंद्र सूर्य गरुडाची होती कला कुसर.
मंडपात आरतीला खुशाल बसा, मंडपात आरतीला खुशाल बसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती तिसरा गणपती.
गणपती तिसरा गणपती.
सिद्धिविनायका तुझा सिद्धटेक गावर. पायावरी डोई तुझ्या भगताला पावर.
सिद्धिविनायका तुझा सिद्धटेक गावर, पायावरी डोई तुझ्या भगताला पावर.
ए आ, राकुस मेल नवल झालं, टेकावरी देऊळ.
राकुस मेल नवल झालं, टेकावरी देऊळाल.
लांब रुंद गाभाऱ्याला पितळेच मखर.
चंद्र सूर्य गरुडाची अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायक गणपतीपैकी सिध्दीविनायक सिद्धटेक ह्या गणपतीची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अष्टविनायकापैकी तिसरा गणपती श्री सिद्धिविनायक आहे, जो सिद्धटेक येथे आहे. हा गणपती श्री विष्णूला कार्यसिद्धीस मदत करणारा असल्याचे मानले जाते आणि ही आख्यायिका अहिल्यानगर, अहमदनगर जिल्ह्यात स्थित आहे. सिद्धिविनायक सिद्धटेक गणपती. 1. स्थान: सिद्धटेक, अहमदनगर जिल्हा, महाराष्ट्र. 2. अष्टविनायकातील स्थान: श्री सिद्धिविनायक हा अष्टविनायकापैकी तिसरा गणपती आहे. 3. महत्व: श्री विष्णूला कार्यसिद्धीस नेण्यास मदत करणारा हा गणपती आहे. या गणपतीला उजवीकडे वळलेले सोंड आहे. 4. इतिहास: या मंदिराची निर्मिती अहिल्याबाई होळकर यांनी केली होती.
सिद्धटेक श्री सिद्धिविनायक हा अष्टविनायकापैकी तिसरा गणपती, उजवी सोंड असणारा एकमेव अष्टविनायक. हे भीमा नदीवर वसलेले सिद्धिविनायकाचे स्वयंभू स्थान आहे. हे मंदिर अहिल्याबाई होळकरांनी बांधले आहे. मंदिरात आत जाताना डाव्या बाजूला शंकर, विष्णू, सूर्य, गणपती, आदिमाया असे पंचायतन आहे. श्रीचे मंदिर उत्तराभिमुख आहे. श्री सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू आहे. गाभारा 15 फूट उंच व 10 फूट रुंद आहे. श्री सिद्धिविनायकाच्या भोवती चांदीचे मखर आहे. श्रींच्या डाव्या उजव्या बाजूला जय विजयाच्या मोठ्या मूर्ती आहेत. सिंहासन दगडी आहे. मधल्या गाभारात देवाचे शेजघर आहे. सभामंडपाच्या पुढे महाद्वार आहे. त्यावर नगारखाना आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात हे ठिकाण असून दौंडपासून 19 किलोमीटर अंतरावर आहे, तर राशीनपासून 23 किलोमीटर अंतरावर आहे. राशीन येथे पण जगदंबा देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे आणि येथे जगप्रसिद्ध दगडांच्या हलत्या दीपमाळा प्रसिद्ध आहेत. दौंडहून गेल्यास वाटेत भीमा नदी लागते. ती ओलांडायला होड्या असत, मात्र सध्या पूल झाला आहे.